नमस्कार मित्रांनो, मी आशिष कांबळे पुन्हा एकदा तुमचं पंचशील सार्वजनिक गणेश मंडळाच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपल्या मंडळाची सर्वसाधारण बैठक आयोजित केलेली आहे. बघूया आजच्या बैठकीत कोणते निर्णय घेतले जात आहेत. तर चला जाऊया आतमध्ये.
माझी काय आवश्यकता अशी वाटते का तुम्हाला?
आलात तर घेऊ तुमचं मत.
कारण मी तर असा गुबू गुबू आलाय, मला बाकी काही नाही.
नाही, नाही, आलात तर तुमचं मत घेऊ फक्त.
नाही नाही, मला मत घेऊन, माझं मत फक्त गुबू गुबू, बाकी काही नाही. नो ऑब्जेक्शन, नो सजेशन, बोलले गुबू गुबू.
तसं पण ऑब्जेक्शन घ्यायला कोणच नाही रे.
या या या, मला वाटलं तुम्ही अशा होते बाहेर वगैरे मंडप वगैरे टाकलाय.
हे काय मॅडम, हे स्टँडर्ड काय हे असं काय हे
त्यांच्या
तो गेला असेल पाच जण कोण तयार करायला.
बाजीरावने टोपी घालायची नाही घालायची त्यांच्यावर बोल, बाकी कोणाला बोलू?
हा.
आता विषय तो चालला होता, दुसरा मुद्दा घ्या, तो विषय फुली मला दुसरा
चार महिना मोबाईल खिशात ठेवायला नको लागू.
असा आहे मी की
घ्या.
आम्ही त्याच्यामध्ये झालं पाहिजे असं मीटिंग आहे गणपतीची, हीच माहिती पडली पाहिजे, असाच फोटो पाहिजे.
हा असाच फोटो ना मगाशी. सुनील खांबे.
म्हणणं आहे. ठीक आहे, अजून त्यांनी वेल अँड गुड, आपण हसत खुशीत राहिलो.
त्याच्यामध्ये एक फायदा आपला असा असतो की चला आपली मुलं त्याच्यामध्ये मदतीला असतात आणि आपला गणपती बोलल्यावर ते थोडंसं चांगलं काम करतात.
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, शिवलीला आणि सुभाष जावळे याच्यामध्ये काय बदल आणि काय करायची ते गरज नाही, कारण
सांगतो ते छडी नको सोडायला सांगू, ते सोडतो ना ते
फुलं मग त्याला टॉपला काय लावायचं तुम्ही सांगा.
काहीतरी त्याला.
कपड्यांनी कव्हर केलं चालेल, स्कार्फ टाईप.
हा नाही हे बनव ना, हा असं बनवतो ना आपण ते, हा ते बनव, हा झुमर टाईप.
ठीक ठीक आहे, झुंबर झुंबर झुंबर, ठीक आहे
माझा सजेशन, तुमचं लोक तुम्ही बघा.
ठीक आहे. कोणाचं?
अरे
दिनेश तिवारी. हा, आता आता ऐका ना,
अरे हा, मला बोलायचं नव्हतं त्यांच्या.
मुद्दे होते ना माझ्याकडे,
हा
त्याच्यानंतर आता
येणार तुझ्या मध्ये येणार कॅमेरा.
बोलू मी बोलू
हा
आपण जेव्हा तेव्हा हे आणणार, गणपती आणणार मूर्ती, तर ती सर्वप्रथम आपण ट्रॉलीवर आणायची, टेम्पो विम्पो ते करायचं नाही, ट्रॉलीवर आणायची. ट्रॉलीच्या पुढे मागच्या वर्षी आपण बँजो लावला होता, म्हणजे काय चालू शकतो ना, जर वाचवायचे तर.
पैसे काय नको आपल्याला, पैसे थोडे
आणि नाही तर दुसरं सजेशन, जर ब्रास बँड वाला बघा, जर मिरवणूकच काढायची 8 7
12,000 मध्ये बँड मिळेल की नाही पहिला नाही मिळेल.
आज मला वाटतं स्टार्टिंगला
नाही नाही, जर बँजो पाहिजे तर हे लोक वर्थ आहेत, 6,500च्या खाली समजा ते खताड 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 भेटलं तर ते लावायचं 1000 2000 मध्ये.
हा एक कोई 1000 2000 मिल जाएगा.
मनोज,
कोण कोण
हा
माझं माहिती नाही आता बँजो आपण ठेवतो मिरवणूक आहे का वर्षातून हा सण एकदा येतो, ठीक आहे. माझा एक आहे गणपती आपला मराठी सण आहे, तर माझं असं वैयक्तिक मत आहे की आपल्या बाप्पाचं आगमन म्हणजे कसं आहे, चांगलं ह्याच्यात येऊ दे बरं. जगी जिथे असं 6,000 बेंजोला घेतो तिथे 2,000 म्हटलं जास्त येतो हरकत नाही, तिथून आले तर अशी मिरवणूक तर माझ्या मते ब्रास बँड आणला तर ते हरकत नाही माझ्या मते मिरवणूक.
मिरवणूक उलट
जास्त किमतीचा येणार 10,000 1,000 मध्ये नाही येणार,
10-12 हजार मध्ये जर ब्रास बँड
ऐकून घ्या, ऐकून घ्या,
नाही येणार, नाही येणार.
आला तर माझं म्हणणं 10-12 हजारामध्ये जर ब्रास बँड आला तर
ऐकून घ्या आता दीपकने पण आता बघ अचानक कसा खर्च वाढला गेला त्याचा. आता आपल्या मूर्तीसाठी आपण
10-12 हजार मध्ये बँड नाही येणार माझं.
हा त्याच्या पुढे नाही जायचं आपण.
तुम्ही बघा.
ठीक आहे, आला तर आपण ती ऑप्शन
काही नाही, लोक पोरं कोण शोधत असतील शोधू दे.
हा
नाही शोधा.
नाही ना, डायरेक्ट आपण मी काय म्हणतो, आपण विचारू, आपण त्यांना सांगू 1.5 तासाची सुपारी आहे काय, पण सगळ्यांनी मग तेव्हा वेळ द्यायला पाहिजे.
हा बरोबर.
माझं तर म्हणणं आहे की बघा 2-2.5 हजार रुपये दिले, 3,000 रुपये गणपतीच्या एक दिवस अगोदर.
पाच
ब्रास बँड
ए या बी.
हा, ए या बी.
आणि आपली आमंत्रण ह्याच्यात आलं पाहिजे.
थर्ड नको, सी नको.
जर आपण मागच्या वर्षी ब्रास बँडला किती दिले? 10,000 दिले होते, निखिल वाडेकरने मागवले ते.
मला नाही आठवत, बघायला लागेल.
आपण हा तो पण चांगला हा, तेव्हा आणलेलं ना.
ब्रास बँड आणलेला तेव्हा? तेव्हा दोन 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 आयटम होते का?
नाही, एकच होता, ब्रास बँडच होता फक्त.
ठीक आहे, आपण ट्राय करू. 10-12 हजार झाला. 15 ऑगस्टला पाच पूजन करायचं. आता त्याचा टायमिंग आपण भट सांगेल. तू आता काय कॅलेंडर बिलेंडर बघणार का, असं सांगणार का? आणि सकाळीच करायचं आपल्याला मोस्टली. ते फक्त एवढंच नको का जाऊन रोळी सोळी देतील 7ला, असं नको मूर्ती.
आवाज नाही जॉन तुमचा.
इकडे कोणच नाही.
जॉन भाई का पण आवाज नाही. आवाज जोरात आहे.
मी नाही बँजोचा विरोध केला, मी बँजोचा काय बोललो नाही.
नाही, मला आवाज नाही. मला आवाज पण मला लक्ष नाही, तुम्ही आले ते.
बाजीराव, मी विरोध केला नाही, बँजो विरोध केला नाही.
हा, 15 ऑगस्ट. आणि हा पण कार्यक्रम आपण छोट्या स्वरूपातच करणार, काय मोठं काय करायचं नाही जास्त. बरोबर? काय वाटतं तुला? तुला काय वाटतं?
बरोबर.
पाहिजे?
नाही नाही, त्या दिवशी कुठे आपण 3-4 वर्ष कुठे लागतो? 50 वर्ष
अगले के अगले हफ्ता
फक्त आपला जो लाऊडस्पीकर आहे तो आणि आपले जेवढे कोण आहेत त्याच्यामध्ये आता वैयक्तिक मी कोणाला आमंत्रण देणार नाही.
हा, तो आहेच.
प्रत्येकाने सांगा जेव्हा ही तारीख आपण ठरलेली आहे 11 वाजता, ते ग्रुपला टाकू आपण. आणि टायमिंग सांगताना 10 टाका, म्हणजे लोक 11 पर्यंत येतील. आणि 11 11:30 करून करून टाका पूर्ण. आणि त्याच्यामध्ये मग माझं म्हणणं आहे का, हे जे आता आहेत पाच सहा जे काय आहेत, त्यांच्या हाताने जास्त करून हे करा पाठपूजन. हा?
अच्छा, उसके बाद ना.
नारळ, 108 नारळ.
ते काय सामान्य पण सगळं आपण आणू. त्याच्यानंतर काय आहे? हा डीजेचा विषय आहे, विसर्जनाचा आणि आगमनाचा. आगमनाचा विसर्जनाचा.
आगमन विसर्जन काय आहे?
विसर्जनाचा डीजे काय करायचं आहे? 22,000 रुपयाला लास्ट टाइम खरेदी दिला होता. तर डीजे ठेवायचा नाही ठेवायचा? डीजेला विसर्जनाला पब्लिक असते ना आजकाल. आम्हाला काय ऑब्जेक्शन नाही, ते मग तुझं काय मत आहे त्याच्यावरती?
बोल ना आता.
नाही, ते इथेच नाचू ना, इथेच ठेवू ना बाहेर.
मग ते वेळ 5,000
हा, पैसे
इथेच नाचू ना, लोक इथे नाचू नाचत नाही.
लोकल करणार. माझा आनंद आहे.
इथेच नाचू.
बाहेर तुमच्यावरती 500-1000 रुपये असेच उडून टाकेल तुम्ही इथे नाचला.
मी तर घ्या.
इथेच नाचू ना आणि डायरेक्ट एकदाच घेऊन जाऊ गणपती.
हा, एक नंबर काम होईल.
चालेल.
जनरेटर जनरेटर वाजतो.
भांडणं पण होतात.
शैलेश पेटीएम.
पुढच्या दिवशी शुक्रवार.
पण त्याचा एक टायमिंग फिक्स राहील की बाबा कमीत कमी 10, 10:15ला आपण इथं निघायचं, तर 11:30 वाजता.
11 वाजता नाही.
11 वाजता निघू म्हणजे 12च्या आधी
आपण काय करू, इथे जेव्हा आता उलट इथे पब्लिक आपली पण जमलेली असते, त्यामुळे इथे आपली नाचले तर चांगली गोष्ट आहे, वेल अँड गुड.
पब्लिक, हा. कोण जात नाही.
पाहिजे तर तुम्हाला असं वाटत असेल, तुम्हाला डिस्प्ले करायचं तर ना 5 मिनिटं चौकात नाचायला.
प्रवीणचं काय म्हणणं आहे याच्यावर?
चौकात तिथे नाही.
पण तिथे नाही, तिथे डीजेचा आवाज जाणार, त्याला जनरेटर परत वायर थोडी मोठी लावायला लागेल.
नाही नाही, त्याला सांगायचं त्याचा सेटअप आहे ना तो पाहिजे तर लास्टला तिथे लावा आणि वायर आपल्या ह्याच्यात टाका.
म्हणजे चौकामध्ये.
आपल्याकडे वायर ह्याच्यात टाकू शकतो ना, मीटर मध्ये वायर.
म्हणजे गणपती असा उभा करायचा.
शारदा
मग या स्टँडी डीजेची जी हे आहे ती कल्पना सगळ्यांची मान्य असेल तर मला मान्य आहे.
मान्य आहे ना, कोणाला
स्टँडिंग
ऑब्जेक्शन.
ऑब्जेक्शन असेल तर
घ्यायचं ऑब्जेक्शन आजच घ्या.
हा, बरोबर.
ऑब्जेक्शनला व्हॅल्यू नाही.
भाई, ऑब्जेक्शन है किसका?
प्रवीणचे इथं सही झाली झाले.
पाच लोकांनी हात वर करा. पाच लोक.
प्रवीणला महत्व देऊ नका तुम्ही, पण सहीला महत्व द्या.
एक.
नाही, स्टँडिंग आहे, नाही ऑब्जेक्शन नाही आहे.
हाँ, तो पांच जन ऊपर करो हाथ, वीडियो चालू दिखना पड़ेगा.
रेडी डन.
डीजे स्टँडिंग मध्ये वाजवायचा. ओके, मी हात वरती
स्टँडिंग.
अरे, तू दोन हात वर कर, आम्हाला पण तू वरती कर.
जर
माझा संमती आहे.
ऐसा कर.
माझा जर इथे आज
माझी संमती नाही, मला विचारा. माझी संमती इथंच.
त्याला वाटलं आम्हाला नाचायचंय.
मी काय सांगतो, ऐका, मी काय बोलतो, माझं म्हणणं आहे की हे पण सगळ्यांनी रामाला सांगा की जो इथे हजर नाही, सगळ्यांनी ठरवायचं, जो हजर नाही त्याची इथे नंतर चर्चा नाही करायची.
बरं, माझी पाहिजे.
त्यांनी
त्याला नाचायचं, प्रवीणला एकट्याने घेऊन नाचायचं, आम्ही गाणे येतो.
नाही तर मग त्याला एक रिक्षा देणार, त्याच्यामध्ये आणि त्यांनी खालपर्यंत नाचत जावं.
देवाचा
ना ना, बरोबर, ओके, डन ना.
डीजे स्टैंडिंग ही लगाना है तो फिर शारदा मेडिकल की तरफ लगाओ ना.
नाही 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 नाही, ऐकून घ्या ना, इथे वाजवणारच, इथे वाजून जेवढं जमणार.
अंदर वैसे भी क्या मतलब है?
इधर लगा के
यहाँ पे वहाँ पे आधा घंटा.
आधा घंटा
नाही, सर्व प्रॉपर नाही नाही. जर समजा स्टार्टिंग पासून जर तिथे लावायचं असेल तर तिथे लावायचं.
उधर मेन है पूरा सब लोग.
ठरवा ठरवा.
म्हणून
अरे चालेल.
मी काय सांगतो, जर समजा इथे नाचलं तर इथे जो सेटअप लागलाय तो सेटअप काढून लावायला अर्धा पाऊण तास जाईल.
हलणार नाही. हलणार नाही.
त्या पब्लिक तर काय
बोलना जोर से, वीडियो रिकॉर्डिंग चालू है ना. पीछे क्या बोलता है, क्या बोला, क्या बोलता है?
गाडी ठेवू शकत नाही आपण.
बाहर किधर लगाओ?
शारदा मेडिकल के ऊपर लगाओ.
मी काय बोलला ना, त्यांनी आपल्याला टाळ्या वाजवा सगळ्यांनी. त्यांच्याकडनं गोल्ड प्लेटेड म्हणा किंवा जे काय असेल, दरवर्षी काय ना काय हा.
बाप्पाचं काहीतरी गिफ्ट असतं.
भंडाऱ्याचं फायनल झालं मागच्या वर्षी कमाल.
त्याला पण सांग.
फक्त आता
का ऐका ऐका, का रात्रीच्या जेवणात
कितने में आएगा?
कौन बोला बजट?
10,000 अभी आपने बोला
बजेट का बात ही नहीं हुआ. कोण बोला बजेट?
बजट का बात नहीं हुआ.
बजट का बात नहीं, खाली क्या खाने का वो बोलो.
मी काय बोलतो, जर बदल करायचा असेल तर तो सांगा, अदरवाईज मी दाल खिचडी
पैसा बढ़ेगा ना
मेनू चेंज करो, मेनू.
सांगणार.
पैसा बढ़ेगा ना त्याच्या मेनू में.
दाल खिचडी फायनल रात्री दाल खिचडी.
डाळ भात लोणचा.
हा.
हा, मी नॉर्मल ते सांगतो ना.
बरोबर.
डाळ भात लोणचा सांग, डाळ भात सांगायचं आणि एखादी भाजी सांगायची.
कोण एवढं जेवणार नाही.
नाही, नाही, नाही.
संध्याकाळी भंडारा.
अरे आता तुझ्या काय
आणि असं आहे, आणि असं आहे.
असं आहे, 6 वाजता
करू दे, करू.
खायचं नाही तो बोलतोय.
जेवणारे आपले मोठी वार आहे वाजता.
बरोबर.
मग कार्यक्रम चालू होता.
त्याच्यानंतर 100-125 लोक आपल्यासाठी किंवा मी आज मी करतो, पण ते सगळं हे होतं. पावभाजी सांगायची का?
नको.
अरे याच्यात काय भात आणि भात आणि भाजी.
डाळ, भात, भाजी, डाळ आणि भाजी,
200 लोकांची पावभाजी सांगितली कमी मध्ये येईल.
नको, ते पाववाल्याला
पाव वेगळा, पाव वेगळा आहे तुम्ही.
सकाळी 6 पर्यंत पावच चालतंय.
साधा वरण भात आणि भाजी.
हा, ठीक आहे, पण 125 लोक बरोबर ना होतात ना? 125 लोकांचं ठीक आहे ना?
आणि भाजी.
जेवण करायला
सकाळी चहा पाव खातात.
वरण भात.
डन. डाळ भात लोणचा आजूबाजू करो.
Done, done, done.
मी नाही कोणचा.
तू सगळ्यांचा चाचा आहेस, लक्षात ठेव.
एक्स्ट्रा जर त्या दिवशी कोणाला खायची इच्छा आहे, शनिवारी सचिनला फोन घेऊन जा.
हा, पनीरची वडा भाजी पाहिजे.
अरे ये ना.
ते
पूजा आहे त्याची.
हा, कोरबा, पनीर.
हा, तेव्हा येऊन जा.
दुसरं मी गेल्या वेळेला आपण काय काय प्रोग्राम
ते भजन आहे ना, भजन भजन आणणारा कोण असेल तर
उद्या बोला.
ते ठीक आहे, भजन.
500 आलं.
कोण येत नाही बाजीराव. भजन करणारे सगळे बोलतात आणि इथे कोण उभं राहत नाही.
कोण नसतं, कोण
ते बिचारे चार लोक आपली गातात.
पहिलं चार आणि चार काटपडी 12 पाहिजे.
फ्री असतात.
सुपारी.
फ्री असतात.
1000 रुपये सुपारी ना?
1000-1500.
बरोबर ना?
चाचा शिकून गेले भजन.
तो 11 तारीख को कोई भजन मंडल, भजन मंडली भी बोर करते हैं.
11-12.
मतलब कुछ ऐसा आना चाहिए जैसे वाइब है, जो भजन मंडली इंस्टा पे देखते हैं अपन.
तो कॉस्टिंग बहुत ज्यादा रहता ना, 25,000 रुपये सांगितले. गेम बिम सगळं चालू आहे बोललं. आता या हा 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 आहे ना, मी काय बोलतो, आम्हाला ही पूजा ही मान्य आहे सगळ्यांना.
वा.
स्पेशलिटी है तो अपने पास रहना चाहिए आणि ढोल पाहिजे.
हा.
नाही, त्यांनी आणलेले ना म्युझिशियन त्याचे, त्याच्यात होते ना.
त्याचे ते चार आणतो ना ते एकदम
खतम, बस.
ते गौरी विसर्जन आहे.
गौरी विसर्जन.
गणपती असे आले पाहिजे, घरचे गणपती 5 दिवस गेले, सार्वजनिक गणपती 12 दिवस राहिले, असे गणपती आले पाहिजे. पॅकेजमध्ये एक नंबर काम होतं 5 दिवसात.